आमच्या मागण्या, आम्हाला एकोणीसशे शहाण्णव साली शासनाने, महाराष्ट्र शासनाने जमीन अ, वाटप वीर या गावी केलेले पुनर्वसनासाठी. शहाण्णवपासून आजपर्यंत आमचे सातबारे नावे दाखल झाले नाही. त्याच्यानंतर आम्ही वारंवार तहसीलदार पुरंदर यांच्याकडे पत्रव्यवहार करून देखील त्यांनी कार्यवाही आजपर्यंत केली नाही. त्यांनी पत्र भूमी अभिलेखला दिल्यानंतर भूमी अभिलेख तहसीलदारांना सांगते की ते त्यांचं काम आहे, आम्हाला सांगते की ते आमच्या अखत्यारीत काम येत नाही, ते भूमी अभिलेखचं काम आहे. हे दोघांनी डिपार्टमेंटनी एकमेकांकडे फक्त प्रकरण पाठवायचं चालू ठेवलेलं आहे. मेन शेतकऱ्यांना आजपर्यंत आज तीस वर्ष होऊन देखील न्याय मिळाला नाही. शेतकऱ्यांची मागणी हीच आहे की त्यांची नावं शेत सातबारा उतारा नोंद झाली पाहिजेत आणि जे शासनाने फेरफार नंबर बारा एक्क्याण्णवचा अंमल करून महाराष्ट्र शासनाकडे जमिनी वर्ग करायला सांगितलेले आहेत, ते आजपर्यंत तहसील तहसील कार्यालयांनी ते केलेलं नाही. आम्ही त्यांना रितसर अर्ज देऊन देखील त्यांनी त्याची दखल घेतलेली नाही. त्यामुळे आम्ही हा उपोषणाचा निर्णय घेतलेला आहे. जोपर्यंत आमच्या नावांच्या नोंदी शेत सातबाऱ्यावरती होत नाहीत तोपर्यंत तर आम्ही उपोषण चालूच ठेवणार आहे.
कोणत्या प्रकल्पासाठी जमीन घेतली?
आम्ही वीर गावामध्ये लघु पाटबंधारे तलाव यासाठी शासनाने जमिनी बहात्तर साली संपादित केल्या आहेत. त्या बदल्यात आम्हाला वीर या ठिकाणी पुन आमच्या जमिनी पुनर्वसन आम्हाला त्याच्या बदल्यात जमिनी पुनर्वसनासाठी दिलेले आहेत.
शेतकरी साधारण?
आम्ही सर्व मिळून तेरा शेतकरी आहेत.
प्रशासनाकडून कोणी भेट घेतली?
आजच्या दिवसामध्ये प्रशासनाकडून जबाबदार अधिकाऱ्याने अशी कोणीही भेट घेतलेली नाही.
सरकारांचं यावर काय मत आहे? भूमी अभिलेखचं काय बाकी?
तहसीलदार आम्हाला सांगतायत की तुम्ही तीन महिने थांबा, आम्ही तुम्हाला तीन महिन्यामध्ये ह्याच्यावरती कारवाई करू. पण ते असे आम्हाला लेखी देत नाहीत की आम्ही ह्याच्यावरती निर्णय घेतोच म्हणून. आणि भूमी अभिलेखचं पण म्हणणं तेच आहे. भूमी अभिलेखवाले आम्हाला सांगतात की हे तहसीलदारांचं काम आहे, तहसीलदार आम्हाला सांगतात की हे भूमी अभिलेखचं काम आहे. ह्या दोघांच्या वादामध्ये काम तर आमचं काही झालेलं नाही आजपर्यंत.
अलाउड झालेले.
आम्हाला शासनाने एकोणीसशे शहाण्णव साली जमिनी आदेश देऊन जिल्हाधिकाऱ्यांनी आमच्या ताब्यात दिलेल्या आहेत, परंतु आज तिथे मूळ मालक दादागिरी करून आम्हाला त्या जमिनीतून वहिवाट करून देत नाहीत, कारण आमचे सातबाऱ्याला नावे नसल्यामुळं तिथे आमच्यावरती अन्याय होत आहे.